मित्रांनो नमस्ते. jay kisan P S M या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आमच्या रानातली वेळूची बेट आहेत. वेळूची म्हणजे कळकांची, क- काही ठिकाणी कळक म्हणतात, काही ठिकाणी बांबू म्हणतात, काही काही ठिकाणी वेळू म्हणतात. तर ह्या वेळूचा किंवा कळकांचा उपयोग काय असतो, तर शिमला मिरची असेल, लांबडी मिरची असेल, टोमॅटो असतील, डाळिंब असेल, तर ह्या जे आपण लावणार आहे त्याच्यासाठी ते बांधायसाठी किंवा ते जी झाडं आहेत त्याला बांधली जातात, त्याला तार बांधली जाते आणि ती ताराच्या साहाय्याने ते बांधली जातात. मित्रांनो, लेबर लोक सात आठ आहेत. हे सात आठ लेबर लोक कसे तोडतात ते बघू शकता आपण. एक दोघं तोडायला आहेत, दोघं तिघं ओढायला आहेत आणि त्यातले एक दोघं कुऱ्हाडीच्या किंवा कोयत्याच्या साहाय्याने ते साईडच्या जे त्याला ब्रांच आहेत किंवा फांदे आहेत त्या कट करतायत. मित्रांनो, आम्ही हे सेपरेट लावलेलं म्हणजे बांधायला लावलेलं आहेत वेळू. आठ नऊ आमची बेट आहेत आणि चांगल्या पद्धतीने किंवा चांगल्या प्रकारे ती विकली गेलेली आहेत आणि विकत घेणाऱ्यांना पण फायदा आहे भरपूर, कारण वेळू चांगली आहेत. कोकणात जे वेळू असतात ते वेळू आहेत, ते पाहू शकता तुम्ही. त्यामुळं जे जे आपण लावल, निरगिलीची झाडं असतील, वेळू असेल, हे वेळू तर जे हा बांबू आहे, बांबू हा ऑक्सिजन देणारा झाड आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करा. धन्यवाद.